च्या वादातून माझा भाऊ मनोज गजानन शेलार व त्याच्या सर्व परिवाराने माझ्या घरात घुसून मला व माझ्या सर्व परिवाराला ठार मारण्याची धमकी दिली आहे. माझी पत्नी सौ आरती मच्छिंद्र शेलार, मुलगा रुद्र मच्छिंद्र शेलार, मुलगा दुर्वेश मच्छिंद्र शेलार हे सर्व घाबरलेले आहेत. सदर मनोज शेलारपासून माझ्या जीवाला संभाव्य धोका आहे. तरी बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या कार्यक्षम अधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की सदर व्यक्तीवर तातडीने गुन्हा दाखल करावा, अशी विनंती मच्छिंद्र गजानन शेलार यांनी केली आहे.
ए, काय शिव दिला? शिव काय दिला? चल तू वाटत, चल चल तू आठवतं शिव दिला ना मी बोलतोय. चल तू आठवला. ए, काय शिव दिला मी? शिव काय दिला मी? काय शिव दिला? ए चल, हा चल, व्हिडिओ काढ माझ्या. ए थांब थांब थांब, ए थांब, हा चल. शिव दिला ना आम्ही, शिव नाही दिला मी. ए शिव दिला होता आम्ही बघ. ए काय शिव दिला तुला? काय शिव दिला? शिव काय दिला तुला? शिव काय दिला? मी शिव दिला? ए काय दिला? लाची दिला नाही होता, लाची शिव दिला होता. एकट्यामध्ये बघ, एकट्यामध्ये वन मॅन शो बेटा, वन मॅन शो. मला वन मॅन शो लढा, वन मॅन शो. तुम्ही गाडी मध्ये वन मॅन शो लढा. हा चल, जाऊ दे, जाऊ दे.
माझं नाव मच्छिंद्र गजानन शेलार, राहणार कल्याण कोळीवाडा. प्रॉपर्टीच्या वादातून माझा भाऊ मनोज शेलार माझ्या घरात घुसून माझी पत्नी आरती मच्छिंद्र शेलार, रुद्र शेलार, ध्रुव शेलार मी मला ठार मारण्याची धमकी दिली आहे. मनोज शेलार याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. बाजारपेठ पोलीस स्टेशन ठाण्याचे अधिकारी याच्यावर गुन्हा दाखल करावा ही माझी नम्र विनंती आहे.